हाय गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे Viju koli vlogs चॅनलला. आणि आज टी शर्ट आहे, तर टी शर्टचं अनावरण होणार आहे मागं, तर तुम्हाला दाखवतो. आणि आज प्रसाद दादा भोईरची एंट्री होणार आहे आमच्या जोगेश्वरी मंदिरात. तर भेटूया तिकडे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे व्ह्यू असेल. आणि सर्व पोरं जमलेले आहेत आज, बघूया तिकडे.
चला तर मग आता बाहेर जाऊया आणि जोगेश्वरी मातेच्या मंदिरातील बघू शकता एवढी मंडळी आलेली आहे आणि घोषणा केली जाते, नारे लावले जात आहेत. उत्साह बघा किती आहे. आणि इथला व्ह्यू बघू शकताय, मंदिरातील आतील व्ह्यू बघू शकताय. आणि जोगेश्वरी मातेच्या आतमध्ये आता तुम्हाला मूर्त दाखवत आहे. आणि जोगेश्वरी मातेचं दर्शन घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट नाही करत आणि कायमस्वरूपी आमच्या पाठीशी हात असतो आईचा. हाय गाईज, आता तुम्ही बघू शकताय प्रसाद दादाच्या आगमनासाठी असं नियोजन केलेलं आहे मंडळाने. आई जोगेश्वरी गोविंदा पथक नागोठणे असा सुंदर असा फुलांनी लिहिलेला सजावट केलेला. आणि इथं टी शर्टचा अनावरण होणार आहे, ते समारंभ ठेवलेला आहे आम्ही सरप्राईज. आणि इथं उत्साहित असलेले आमचे सर्वे नागोठणेकर, आम्ही नागोठणेकर खूप उत्साहित आहेत आणि जल्लोषमध्ये आम्ही नागोठणेकर. आणि इथे थर रचण्याची सुरुवात झालेली आहे. आठचे स्वप्न आहे सर्वांचं, गेल्या वर्षी पण ते अधुरं राहिलं, सातच लागलेले आपले. तर ह्या वर्षी आठ लावायचं आहे आणि ह्या वर्षी आठ लावणारच, रोहाला असं स्वप्न घेऊन जाणार आहोत, तर त्याला यश येऊ द्या.
गोविंदा पथक नागोठणे खरं तर जवळजवळ रात्रीचे बारा वाजायला आलेले आहेत आणि एवढ्या संख्येने तरुण इथे उपस्थित आहेत. गोविंदा पथकाच्या टी शर्टच्या अनावरणाचा कार्यक्रम असं जरी स्वरूप असलं तरी तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह दिसतोय. तुम्ही सर्व मंडळी आपला दोन दिवसांनी येऊ घातलेला गोपाळकाल्याचा किंवा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे आपल्याला ऊर्जा देणारे असे सण आहेत त्यापैकी एक जो सण मानला जातो दही काल्याचा किंवा गोपाळ काल्याचा सण, तो येऊन ठेपलेला आहे. आणि आपली परंपरा जपत, आपली संस्कृती जपत आज आधुनिकीकरणाच्या ज्या काही म्हणजे आधुनिकीकरणाच्या ज्या काही घडामोडी आहेत त्यामधून जे काही या खेळाला म्हणजे साहसी खेळाचं स्वरूप आलेलं आहे ते देखील सांभाळत असा एक सुंदर मिलाप तिथे एकत्र आणत तुम्ही सर्व मंडळी हा उत्साह, हा सोहळा अगदी उत्साहाने साजरा करण्याचं तिथे ठरवलेलं आहे. आणि त्या निमित्ताने म्हणूनच एक जसं आपण म्हणतो की परंपरा तर जपली पाहिजेच, संस्कृती तर जपली पाहिजेच, परंतु एखाद्या सणाला इव्हेंटफुल देखील बनवलं पाहिजे आणि ही बदलत्या काळाची, आधुनिक काळाची गरज आहे. आणि ती तुम्ही तुम्ही सर्व तरुण मंडळी, इथले जे काही जाणकार मंडळी आहेत ती तुम्ही सर्वजण ते पाळताना दिसत आहात आणि त्याचाच भाग म्हणून आजचा हा इव्हेंट तुम्ही ऑर्गनाईज केलेला आहे. खरंच म्हणजे मी एवढं भव्य दिव्य असं स्वरूप आणि एवढ्या मन लावून आणि एवढ्या आत्मीयतेने हे पहिल्यांदा कुठेतरी घडताना बघत आहे. नागोठणे म्हटलं की सर्व ऑलराऊंडर मुलं प्रत्येक खेळामध्ये आपल्याला दिसतात, तसंच प्रत्येक कोणत्याही इव्हेंटमध्ये भाग घेताना दिसतात आणि तेच तुम्ही आज इथे देखील दाखवून दिलेलं आहात. खरं तर नागोठणेकरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही नेहमी तुमची म्हणजे एकता, गावाची एकता तुम्ही नेहमीच कायम ठेवत असता. आपल्यातले सगळे मतभेद, सगळे जे काही कलह असतील ते सगळे बाजूला ठेवून तुम्ही अशा सणांमध्ये एकत्र येत असता. आणि जसं बाकी फार क्वचित वेळा दिसतं की बाबा तुम्ही हिंदू संस्कृतीचे रक्षण करताना नागोठण्या गावातली मंडळी जेवढी सजग असतात ती खरं तर खंत आहे की बाकीच्या ठिकाणी आपल्याला फार कमी अशा प्रकारे दिसतात. तुम्ही प्रत्येक तरुण मंडळी अशा प्रत्येक घटनेमध्ये अत्यंत सजग असता आणि त्याच्यामध्ये भाग घेत असता. तेव्हा हा तुमचा संस्कृती जतनाचा व आपला आपलेपणा जपण्याचा हा प्रयत्न असाच चालू ठेवा. आणि तुम्हाला परत म्हणजे जसं साहसी खेळाचं या सणाला स्वरूप आलेलं आहे, त्यामुळे थोडेसे धोके देखील याच्यामध्ये वाढलेले आहेत. जसं राजाबाईने सांगितलं की देवी तर आपल्या पाठीशी आहेच आणि तिचा आशीर्वाद घेऊनच आपण या कार्याला निघतो. त्याबरोबरच त्याबरोबरच आपल्या स्वतःची, आपल्या मित्रांची, आपल्या सोबत असलेल्या सवंगड्यांची सुरक्षितता जपत आणि एकमेकांची काळजी घेत हा सण अत्यंत उत्साहाने साजरा करा अशा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
फायनली टी शर्ट आलेला आहे. आम्ही नागोठणेकर प्रसाद दादा भोईर पुरस्कृत सुंदर असा टी शर्ट. आजच्या दिवसातील शेवटची ट्राय तुम्ही बघू शकताय. आम्ही नागोठणेकर पुन्हा एकदा एकजुटीने थर रचण्याची सुरुवात केलेली आहे आणि आठ लावायचे प्रयत्न सक्सेस आहेत. बघूया कितपर्यंत साथ मिळते जोगेश्वरी मातेची. आणि आठ लावायचा मोठा स्वप्न घेऊन हा थर रचतच आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि स्वप्न साकार करायचेच आहे. दोन हजार चोवीसला गेल्या वेळी स्वप्न अधुरे राहिले, सातच लावले गेले आणि आठ तर काय ट्रायच नाही, कारण कधी प्रॅक्टिस नव्हती केली. आणि या वर्षी आठ लावून दाखवणार आम्ही नागोठणेकर. तुम्हाला ब्लॉग नक्कीच येणार आहे पुढचा, तर ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. आता ब्लॉग.
बघितलं असेल ब्लॉगमध्ये तुम्ही कशा प्रकारे आ- आगमन वगैरे झाला आणि टी शर्ट ओपनिंग झाला आणि त्यानंतर आता टी शर्टचे ॲड केलेले आहे. आणि भेटूया आणि नेक्स्ट ब्लॉगला भेटू. Take care, bye bye.